गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेच्या केंद्रस्थानी असलेली शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची अखेर आज घोषणा झाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वरळी येथील ब्ल्यू सी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मनसे ठाकरे गटाच्या युतीची घोषणा केली. राज आणि उद्धव ठाकरे यांचे पक्ष मुंबईसह सात महानगरपालिकांमध्ये एकत्र लढणार आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचे युतीच्या घोषणेकडे लक्ष लागलं होतं. या पत्रकार परिषदेपूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवतीर्थावरील स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलं होतं. यावेळी रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे असं संपूर्ण ठाकरे कुटुंब उपस्थित होतं. वरळीत झालेल्या पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे मी जाहीर करतो असं सांगितलं. माझी एक मुलाखत झाली होती, त्यावेळी मी कुठल्याही वादापेक्षा, भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा असल्याचं म्हटलं होतं. माझ्या त्या वाक्यापासून शिवसेना मनसे एकत्र येण्याची सुरुवात झाली. कोण किती जागा लढणार हे आम्ही आताच सांगणार नाही. शिवसेना मनसेच्या दोन्ही पक्षातील उमेदवारांना अर्ज कधी भरायचा हे सांगितलं जाईल असं राज ठाकरे यांनी सांगितलंय.